मैत्रिणींनो, गुरुपौर्णिमेनिमित्त बनवूया गोड प्रसादाची रेसिपी. त्यासाठी घेतलेले आहेत मी रताळे. हे रताळे आता आपल्याला उकडून घ्यायचे आहे. आपल्याला घेतलेली रताळे उकडून घेतल्यानंतर त्याला अशा प्रकारे मॅच करून घ्यायचं आहे. खूप छान प्रकारे मॅच करायचं, कुस्करून घ्यायचे. हा डाएटवाल्यांसाठीही उपयुक्त असा शिरा आहे आणि आपल्या गुरुपौर्णिमेनिमित्तही गोड नैवेद्य हवा असेल तर आपण हा रताळीचा शिरा बनवूया. एक चमचा साजूक तूप, त्याच्यात घालूया आपण कुस्करून घेतलेली रताळी. छान लालसर आपण भाजून घेतला. जसं आपण रवा भाजतो तशा प्रकारे हा रताळ्याचा आपण मॅच केलेला भाजून घ्यायचा आहे. त्यालाही खमंग असं रव्यासारखा वास येतो भाजल्यावर. एक वाटी मी दूध घेतलेले आहे. जसा तुम्हाला हवा पातळ घट्ट त्या प्रकारे दूध टाकू शकता. मी इथे दीड वाटी दूध टाकलेलं आहे.
आता आपण घालूया याच्यात साखर. मी एक छोटी वाटी साखर घेतली, कारण तुम्ही गुळही घालू शकतात. एक छोटी वाटी साखर टाकली. मुळातच रताळीमध्ये गोडपणा असतो म्हणून साखर कमी लागते. रताळीमध्ये गोडपणा असतो म्हणून साखर कमी लागते. दूध जास्त लागते पण साखर कमी लागते. तुम्ही या ठिकाणी गुळही घालू शकतात. जर तुम्ही डाएट फॉलो करत असाल, साखर नाही चालत असेल तर तुम्ही गूळही टाकू शकता, पण साखरेचा छान लागतो म्हणून मी साखर घातलेली आहे. खूप नाही पण बेतानुसार साखर घाला. एक चमचा वेलदोडा पूड टाकलेली आहे. आणि जायफळ आपल्याला किसून घालायचे आहे. जायफळ घातल्याने ह्या रव्याला फार छान टेस्ट येते. उपवासाला जायफळ आणि वेलदोडा चालतो. तर आपण त्याच्यावर झाकण ठेवून वाफ घेऊया. या प्रकारे आपला छान असा हा शिरा तयार झालेला आहे. हा आपला रताळीचा शिरा तयार झालेला आहे. खूप छान सुगंध त्याला येतो आहे आणि चव तर खूप छान लागते. गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही हा रताळ्याचा शिरा बनवा. कसा झाला ते मला सांगा. खात राहा, सांगत राहा. धन्यवाद.